नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. तर असं होते ना कधी कधी आपल्याला भाजीपोळी खायचं अजिबातच मन होत नाही आणि काहीतरी वेगळं असं सिम्पल फूड खायचं असते, काहीतरी कम्फर्टिंग पाहिजे असते. तर त्यासाठी हे डिश परफेक्ट आहे, तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. आणि केव्हाही अगदी कंटाळा आला आपल्याला डिनरमध्ये किंवा कधी कधी दुपारी पण, तर तुम्ही हे पदार्थ नक्की बनवून खाऊ शकता. तर आज बनवलेली आहे dalbhaji आणि भात. तर इथे dalbhaji बनवण्यासाठी मी डाळ आणि पालक घेतलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ आणि त्याला पाव वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला धुतल्यानंतर दिसेलच त्याचा डाळीचा वेगळेपणा थोडा. आता दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेते, त्यावर काहीही पावडर वगैरे असेल तर ते निघून जाते यासाठी. तशा तर दोन्ही डाळी ह्या घरी बनवलेल्या आहे, आम्ही घरी बनवलेल्या डाळी वापरत असतो, त्यामुळे त्यावर खूप जास्त काही पावडर वगैरे असं नाही आहे, पण स्वच्छ धु धुवायच्या असतात डाळी कुठल्याही असो. आता मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने डाळी धुवून घेतल्या आणि बाजूला ठेवल्या. त्यामध्ये साधारण एक दोन वाटी पाणी टाकून घेतलं. आता पालक धुवायची म्हटलं तर एका मोठ्या पातेल्यामध्ये जास्त पाणी घेऊन पालक धुवायची, त्याला खूप माती असते, ती माती निघून गेली पाहिजे यासाठी तीन चार वेळा तरी पालक कमीत कमी धुवायला पाहिजे. आणि या सीझनला तर मातीच असते पालकला, त्यामुळे स्वच्छ पालक धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. बरेच जण अजूनही पालक चिरल्यानंतर धुतात, बरेच जण आहेत असे, पण पालक चिरण्याच्या आधीच धुवायची. आणि ही पालक आता मी या डाळीच्या डब्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तुम्ही डायरेक्टली तुम्ही जर कुकरमध्ये सरळ टाकून घेतली ही डाळ आणि पालक तरी चालते. मी आता डब्यामध्ये शिजवून घेत आहे, पण तुम्ही डिरेक्टली कुकरमध्ये टाकून जर शिजवत असाल तर तेही चालते. आणि यामध्ये आता मी टा काय टाकून घेणार आहे तर शेंगदाणे आणि दोन आमसूल टाकून घेतलेलं आहे. आमसूल ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आंबट थोडी भाजी आवडत असेल तर टाकून घ्यायची, नाही टाकली तरी चालते. तर त्या जागी तुम्ही टोमॅटोसुद्धा वापरू शकता. आणि इथे मी कुकर घेतला एक छोट्या साईजचा आणि त्यामध्ये मी ही जाळी वगैरे टाकून यामध्ये पाणी वगैरे टाकून हा डबा ठेवून घेतला आणि यावर प्लेट ठेवली. प्लेट ऑप्शनल आहे ठेवणं, तुमच्याकडे जर कुकरमध्ये कुकरमधलं पाणी त्या डब्यामध्ये शिरत नसेल तर तुम्ही प्लेट नाही ठेवली तरी चालते, किंवा वरण भात आपण लावतो तर तेव्हा दोन डबे असते म्हणून आपण प्लेट नाही ठेवली तरी चालते. बरं, प्लेट ठेवली तर एखाद शिट्टी थोडी जास्त होऊ द्यायची, जेणेकरून डाळ वगैरे छान शिजली पाहिजे. तर तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरच्या. त्यानंतर इथे मी भात बनवणार आहे. तर भात बनवण्यासाठी मी दोन वाटी तांदूळ घेतले. ज्या भांड्याने तुम्ही तांदूळ घेणार आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे भातासाठी. तर तांदूळसुद्धा घेतले तर स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार पाण्याने, कारण तांदूळाला तर पावडर असते लावलेलं, त्यामुळे तांदूळ धुवून घ्यायचे स्वच्छ तीन चार पाण्याने.
इथे मी एका पातेल्यामध्ये भात बनवणार आहे, कुकरमध्ये नाही बनवणार आहे, त्यामुळे jeera rice बनवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, साधा भात नाही बनवणार आहे. तर jeera rice बनवण्यासाठी मी एक चमचा तेल घेतलं आणि त्यामध्ये जिरं टाकून छान जिरं फुललं की मग नंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेले तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण मीठ टाकून घेतलं. ही जी वाटी आहे याने मी तांदूळ मोजून घेतले आणि त्याच वाटीने मी चार वाटी पाणी घेणार आहे. तर एका वाटीला दोन वाटी पाणी अशा अंदाजाने हे पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे नेहमी खिचडी किंवा साधा भात बनवताना लक्षात ठेवायचं, एक वाटी जर आपण तांदूळ घेत आहे तर त्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आणि जर दोन वाटी आपण तांदूळ घेत आहे तर त्याला चार वाटी पाणी घ्यायचं. या अंदाजानुसार आपण घ्यायचं. मी याआधी तुम्हाला ज्याही व्हिडिओमध्ये दाखवलं तर मी बोटाने पाणी मोजून दाखवलेलं आहे, पण कधी कधी आपलं पातेलं जर पसरट असलं, कधी खोल असलं तर त्यानुसार पाण्याचा अंदाज आपला थोडा चुकू शकतो बोटाने मोजताना. म्हणून मी आज थोडं तुम्हाला वाटीने त्याचं प्रमाण दाखवलेलं आहे. यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाकलेला आहे मी, जेणेकरून भात छान मोकळा असा व्हायला पाहिजे. म्हणजे jeera rice मोकळाच पाहिजे असतं ना आपल्याला, त्यासाठी मी मस्त भात मोकळा होण्यासाठी यामध्ये लिंबू पिळून घेतलं अर्ध. जर तुम्हाला थोडा भात आसट पाहिजे असेल तर तुम्ही एखाद वाटी पाणी जास्त टाकू शकता, एखाद दीड वाटी, काहीही फरक पडत नाही तुम्हाला जर जास्त आसट पाहिजे असेल तर. आता हे छान उकळी येऊ द्यायची या भाताला किंवा पाण्याला आणि नंतर मग हे आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे हा भात. आता तुम्ही बघू शकता भाताला छान उकळी आलेली आहे आणि मी झाकून ठेवत आहे हा साधारण दहा मिनिटासाठी. तर तुम्ही मध अधूनमधून थोडं परतवून पण घेऊ शकता, मिक्स करून घ्यायचा तो चमच्याने भात. तुम्हाला जर जाणवत असेल की यामध्ये पाणी आहे तर परत पाच मिनिटासाठी झाकून घ्यायचा. पाच मिनिटानंतर वाटल्यास आपण बंद करायचा. आता मी साधारण पाच मिनिटासाठी या झाकून ठेवते आणि नंतर मग बंद करते. आता आपण कुकरमध्ये आपण जी डाळ पालक लावलेली आहे ती झाली की नाही तर हे बघूया. तर इथे डाळ पालक शिजलेली आहे छान, आणि जर शिजायची असेल तर एखाद शिट्टीसाठी अजून तुम्ही लावून घेऊ शकता कुकरमध्ये. आता डाळ पालक छान शिजलेली आहे आतमधली पण, आणि तुरीची डाळ जी आहे ती जास्त शिजते, चण्याची डाळ थोडी इतकी स्मॅश होईल इतकी शिजत नसते. तर छान मी रवीने ते मिक्स करून घेतलं किंवा स्मॅश करून घेतली ती डाळ. इथे मी फोडणी तयार करत आहे, तर त्यासाठी दीड चमचा तेल घेतलं. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आणि जिरं, लसूण, अद्रक आणि मिरच्या याची मी पेस्ट करून ठेवली होती, ती पेस्ट यामध्ये टाकून घेतली. सोबतच चार पाच लसूण पाकळ्या पण मी अशा कापून घेतल्या होत्या बारीक आणि त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या. त्यासोबतच एक कांदा बारीक करून घेतला होता, बारीक कापून घेतला होता, तो पण यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी एक काही सेकंदासाठी फ्राय करून घ्यायचं आणि लगेच दुसरं साहित्य टाकायचं.
तर कांदासुद्धा थोडा वेळ फ्राय करून घेतला तेलामध्ये आणि लगेच टोमॅटो टाकून घेतलं. त्यामध्ये बाकी जे सुके मसाले आहे ते टाकून घ्यायचे, तिखट, मीठ, हळद, गोडा मसाला किंवा धने पावडर, हे सगळं काही जे अवेलेबल बेसिक मसाले आहे आपल्या डब्यामधले तेच मसाले इथे वापरायचे आहे. आणि मस्तपैकी झणझणीत तुम्हाला पाहिजे असेल तर तिखट थोडं एक्स्ट्रा टाकायचं. आणि त्यानंतर इथे मी जे मिक्स मिश्रण बनवून घेतलं होतं, जे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं, ते पूर्ण मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं. डब्यामध्ये आणखी पाणी थोडंसं टाकून मी टा यामध्ये ओतून घेतलं ते. आणि तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जर घट्ट अशी dalbhaji आवडत असेल तर जास्त पाणी घालायचं नाही, पण आपल्याला पाच सात मिनिटासाठी उकळायची आहे ती, तर उकळतानासुद्धा त्यामधलं पाणी थोडं कमी होते, म्हणून थोडं एक्स्ट्रा पाणी असलं तर चांगलंच आहे. तर आता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि मस्तपैकी सात आठ मिनिटासाठी हाय फ्लेमवर ही भाजी मी उकळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी भात आपला झालेला आहे, म्हणजे अजिबात त्याचा चुरा झालेला नाही किंवा तुटलेला नाही. आता भात शिजला आहे, मी गॅस बंद करून तसाच झाकून ठेवला, म्हणजे गरमागरम तो भात राहील. आता इथे मी kakadichi koshimbir बनवून घेत आहे. एक kakadi घेतली, स्वच्छ धुवून घेतली, kakadi छान फ्रेश आहे त्यामुळे अगदी सहजतेने ती सोलता येत आहे. kakadi सोलून घेणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही सोलायची असेल तर तुम्ही नाही सोलली तरी चालते. आता छान ही kakadi किसून घ्यायची आहे, थोडी जाळ्या किसणीने किसायची, खूप बारीक याचा किस करायचा नाही आहे आपल्याला. आता या काकडीमध्ये ना खूप पाणी असते आणि आपण जेव्हा कोशिंबीर बनवतो तेव्हा त्यामध्ये मीठ, तिखट सगळं काही असते, तर त्याला अजून पाणी सुटते काकडीला, म्हणून ना जे पाणी आहे त्यामध्ये ॲक्च्युअल नॅचरलवालं ते पाणी आपल्याला पिळून असं काढून घ्यायचं आहे. तर मी kakadi छान अशी पिळून मस्तपैकी त्याचा किस असा वेगळ्या भांड्यात काढून घेतला आणि त्यामध्ये दोन चमचे दही टाकून घेतलं. आता दही हे मिक्स करून घ्यायचं आणि दही आधी टाकायचं, त्यामध्ये तडका टाकण्याच्या आधी. आता दही छान मिक्स करून घेतला आणि फक्त तेलामध्ये मी जिरं मोहरी टाकली, अगदी अर्धा चमचा जिरा आणि दोन ते तीन मिरच्या कापून बारीक, याचाच मी तडका बनवलेला आहे आणि तो तडका यामध्ये ओतून घेतला. आणि यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे साधारण एक चमचा. आणि यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे, हे तुम्ही बघितलं असेल. आणि मीठ केव्हा टाकायचं तर जेव्हा आपण हे सर्व करतो सगळ्यांना तेव्हाच यामध्ये मीठ टाकायचं. आता इकडे भाजी उकळलेली आहे छानपैकी, मस्त सात आठ मिनिट मी भाजी उकळून घेतली आणि आता मस्त सर्व करणार आहे. सगळं काही रेडी आहे, तुम्ही बघू शकता मी kakadichi koshimbir आता सर्व केली आहे. तर यामध्ये मीठ मी आता टाकलेलं आहे, कारण मीठ टाकल्याने खूप जास्त पाणी सुटते. हे comforting food कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा आणि कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा.